हॅलो, नमस्कार. Me Supriya नवीन एका व्लॉगमध्ये आपलं मनापासून स्वागत करते. तुम्हाला आजचा दिवस सुखाचा, आनंदी आणि आरोग्यदायी जावो. तुम्ही जी काही स्वप्न पाहिली असतील ती सगळी स्वप्न तुमची पूर्ण होत. त्याचबरोबर शुभ सकाळ सर्वांना. सकाळची वेळ आहे, तर पावणे दहाचं हे टायमिंग आहे आणि मुलं निघालेली आहेत शाळेत. डबा वगैरे मुलांचा झालेला आहे.
नको जाऊ म्हटलं ना, मच्छर येतं. त्या दिवशी सांगितलं ना मच्छर आहेत तिथं. आता एवढ्याशा मातीत तुमचा नागोबा होईल का?
एवढा नाही म्हणत, एवढी.
मग सगळ्या
आणि एवढी एवढी चार जण आणणार.
असे अनार असे आम
बाय बाय. या जेवायला परत. Bye bye.
तर ताईंनो, आता मुलं गेलेली आहेत शाळेत आणि हा जो व्हिडिओ आहे ना तर तो नागपंचमीच्या आधीचा व्हिडिओ आहे. म्हणजे नागपंचमीच्या आधी मी जी काही साफसफाई करायला काढली होती त्याचाच हा व्हिडिओ आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. मस्त अशी रेसिपी मी तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. खूप सारी कामं करून मग आपण जेव्हा दमतो तर तेव्हा नक्की जेवायला काय करायचं हा खूप मोठा प्रश्न असतो, कारण काहीच करण्याची इच्छा नसते. आणि ज्या वेळेला आपलं म्हणजे कुठलंच काम, कुठलाच पदार्थ बनवण्याची इच्छा नसेल ना तर तो पदार्थ कधीच चांगला होत नाही. तर मग असंच होतं कधी कधी माझ्याबरोबर. त्यावर मी एक उत्तम असा उपाय काढलेला आहे. तर ना मुलं शाळेत गेल्यानंतर ना आमच्याकडं एक ताई येतात भांडी घासायला. तर त्या ताई आल्या होत्या. त्या ताईंना म्हणजे एका दिवसासाठी मी त्यांना सांगितलं होतं की मला जरा मदत करू लागाल का, तुमचे काय पैसे असतील ते मी तुम्हाला देते. तर हो म्हणाल्या त्या, चालेल. तर मग माझ्याच वयाच्या होत्या, त्यामुळं आमची छान मैत्री झाली आणि गप्पा मारत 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 आम्ही आमचं सगळं जे काम आहे किचनचं तर ते करत होतो. संपूर्ण किचन मी स्वच्छ करायला काढलं होतं. तर जाळ्या जळमटं मी आधीच काढून घेतलेली होती. फक्त भांडी जी आहेत ना ती पटपट पटपट मी ना मोकळी करून घासायला त्या ताईंना देत होते. म्हणजे जी काही डबे असतील ते. तर ताई पण होत होत्या, तुमचं आता सणवार चालू होणार, गौरी गणपती पण तुमच्याकडे असतात, तर एकही भांडं शिल्लक ठेवू नका, सगळी भांडी मी घासते. मग अगदी छोट्यातलं छोटं चमच्यापासून अगदी मोठ्यातल्या मोठ्या भांड्यापर्यंत, मोठमोठी पातेल्यांपर्यंत टोटली सगळी भांडी ना किचनमधली आजच्या दिवशी घासून काढलेली आहेत. तर फक्त दोन ते अडीच तासच भांडी घासायला लागलीत, पण भांडी वाळल्यानंतर भांडी व्यवस्थित लावायला मांडणीला ना खूप वेळ लागलेला आहे. कारण भांडी तर घासून त्या ताई गेल्या, पण त्यानंतरचं जे काही काम होतं माझं म्हणजे डबे वगैरे पुसणं, टाईल्स वगैरे सगळ्या किचनच्या स्वच्छ करणं, तर ते खूप मला त्याला दोन अडीच तास तीन तास तरी लागले ताईंनो. तर हा आपलं उन्हाळी काम आहे बघा, वेफर्स केलेले होते आणि तांदळाचे पापड जे आहेत तर ते एक तर चार ते पाचच पापड शिल्लक राहिलेले होते. त्यानंतर उडदाचे पापडसुद्धा आपले संपलेले होते. तर या सगळ्याच्या म्हणजे उन्हाळी कामाच्या ज्या काही रेसिपी मी उन्हाळी कामामध्ये शेअर केलेल्या होत्या. तर आता काय झालेलं आहे आता बघा, गौरी गणपती, त्यानंतर म्हाळाचा पंधरवडा, मग दसरा आणि त्यानंतर दिवाळी. तर ना दिवाळी येईपर्यंत ना उन्हाळी काम बऱ्यापैकी सगळं संपलेलं असतं. तर मग दिवाळीचे पदार्थ छान छान तळणीचे भरण्यासाठी ना डबे मोकळे हवे असतात आपल्याला आणि होतातच उन्हाळी कामाचे डबे दिवाळी साठी मोकळे होत असतात, दिवाळीचा फराळ भरण्यासाठी मोकळे होत असतात. तर बघा आता हे सगळे भांडे घासून काढलेले आहेत. आपण एकादश झाल्यानंतर, आषाढी एकादश झाल्यानंतर जे काही नॉनव्हेजचा तडाखा म्हणजे घरामध्ये लागला होता सगळ्यांच्याच असतो बघा, सगळीकडेच अमावस्या ग गतहारी अमावस्या म्हटलं की नॉनव्हेज जास्त खाण्यात येतं. कोणी कोणी गटारी अमावस्या म्हणतं, पण खरं तर गतहारी अमावस्या असं नाव आहे. तर त्यामुळं ना नॉनव्हेज भरपूर खाण्यात येतं. आणि आपण जेव्हा नॉनव्हेज बनवत असतो ना तेव्हा काय होतं, इकडचा हात तिकडच्या भांड्यांना लागतोच लागतो. म्हणजे सेटमधले भांडे आहेत, मग म्हणजे कोणी पाहुणे रावळे आले तर त्यांना त्यांच्यासाठी मी सेट घेऊन ठेवलेले आहेत भांड्याचे जेवायला वगैरे, तर त्या सेटला पण हात लागतो नॉनव्हेजचा, डब्यांना हात लागतो. आपल्याला काही घ्यायचं असेल तर खोबऱ्याची वाटी म्हणा किंवा इतर कुठल्याही डब्याला भांड्याला सगळ्याच भांड्यांना नॉनव्हेजचा हात लागतो. तर श्रावण महिन्यामध्ये ना गणपतीमध्ये भाद्रपद महिन्यामध्ये आमच्याकडे सत्यनारायणाची दरवर्षी पूजा असते. आणि श्रावण महिन्यामध्ये ना ह्या वेळेस मी म्हणजे उपवास तर माझा असतोच असतो, आम्ही श्रावण महिना पाळतो, पण ना मी पारायण करायचं ठरवलेलं आहे. तर त्या पारायणा पारायण मला शिव शिवलीला अमृताचं करायचं, तर त्याच्यामुळं मग मी आज हे सगळं किचन संपूर्ण घर ना स्वच्छ करायचं ठरवलं होतं. तर पटापट पटापट बघा आता हे जे डबे आहेत मांडणीला ना ते काढून द्यायचं माझं काम चालू झालेलं आहे. जे ज्या काही म्हणजे मी पिशवीमध्ये सगळ्या डाळी ज्या ठेवते ना ते डबे मोकळे करायला मला पटकन सोपं जातं आणि डबेसुद्धा खरकटी होत नाही. आता ऊन तर काही नाही, त्यामुळं आपण डाळींना ऊन वगैरे देऊ शकत नाही. जेव्हा आपण उन्हाळ्यामध्ये ना ही सगळी कामं काढतो ना तर प्रत्येक गोष्टीला आपल्याला व्यवस्थित ऊन देता येतं आणि प्रत्येक गोष्ट डब्यामध्ये व्यवस्थित भरून ठेवता येते. तर मी ते पापड वेफर्स वगैरे सगळे काढले होते ना ते सुद्धा असे थोडे चेंबट झाले होते वातावरणामुळे. आणि आज नशीब की अजिबात म्हणजे अजिबातच पाऊस नव्हता.
थोडंसं ऊन पडलं होतं, जरा मोकळं होतं, ऊन पण नव्हतं, फक्त वारं सुटलं होतं भरपूर. आता ही जी टाईल्स मी तुम्हाला दाखवते किचनची संपूर्ण घासायची आहे. ही खिडकी खूप तेलकट मेनकट झालेली आहे, चिकट झालेली आहे. आणि हे जे डबे आहेत बघा, घासून स्वच्छ आता त्या ताईंनी ठेवलेले आहेत, मी असे मांडून ठेवलेले आहेत. तर बाहेर भरपूर असं वारं सुटलं होतं गॅलरीमध्ये आणि तिथेच म्हटलं हे डबे वाळतील तर वेगवेगळे ठेवलेले आहे मी. प्रत्येक डबे स्टीलचे डबे एका बाजूला, जर्मलचे डबे एका बाजूला आणि जी रोजची भांडी आहेत, ताटं, वाट्या, चमचे वगैरे, तर ते एका बेडशीटवर मी बाहेर ठेवलं होतं, तुमच्याबरोबर शेअर केलेलं आहे. तर आता हे भांडी मी वाळत घातलेले आहेत आणि त्या ताई सगळे भांडी घासून गेलेले आहेत. आता हे जे माझं काम राहिलेलं आहे ना ते माझं मी करायला सुरुवात केलेली आहे. तर एकाच दिवसामध्ये ना हे काम होणं म्हणजे खूप अवघड आहे. जर कोणी मदतीला असेल तर एका दिवसामध्ये आपल्याला सगळी जी साफसफाई आहे ती व्यवस्थित करता येते. पण एकाच दिवसात जर सगळं एकट्याने करायचं म्हटलं तर मग अजिबात म्हणजे ही अशी कामं उरकतच नाहीत. तर जी काही जाळ्या जळमटं वगैरे सगळी खिडकीला लागलेली आहेत ती आधी ना एकतर ब्रश घ्यायचा किंवा छोटी केरसुनी घ्यायची आणि व्यवस्थित झटकून काढायची. जिथं जाळ्या जळमटं लागलेली असेल तिथं जर पाणी ओतलं तर ते तसं चिटकून बसणार आणि जास्तच म्हणजे मग क्लिनिंगसाठी अवघड जातं आपल्याला ते. त्याच्यामुळं ना जिथं जिथं आपल्याला जाळ्या जळमटं लागलेली आहेत ना ती सगळं म्हणजे खिडकीचं मी आधी काढून घेते, धूळ सगळी बसलेली जी असते ना ती झाडून झटकून घेते आणि मगच त्याच्यावर मग लिक्विड टाकायला सुरुवात करते. आता मी जे लिक्विड वापरते ते मी कसं तयार केलेलं आहे तर विम लिक्विड जे असतं ना, तुम्ही साबणाने जर घासली ना तर साबणाचं पांढरापणा, टाईल्स पण पांढरी असतेच, पण त्या टाईल्सवर ना साबणाचा पांढरा पांढरे डागसुद्धा उठतात. तर त्यामुळे मी काय करते, साबण नाही वापरत, विम लिक्विड जे आहे ते विम लिक्विड घ्यायचं, त्यामध्ये एक लिंबू पिळते आणि थोडासा ना सोडा घालते. आणि तुमच्याकडे जर स्प्रे बॉटल असेल तर स्प्रे बॉटलमध्ये तुम्ही हे लिक्विड म्हणजे थोडंसं अर्धा मग पाणी घेऊन हे लिक्विड तयार करू शकता. आणि स्प्रे बॉटलने आपल्याला ही जी टाईल्स आहे किचनची टाईल्स, तुम्ही कुठल्याही टाईल्स बाथरूमच्या पण टाईल्सवर तुम्ही हे लिक्विड वापरू शकता. तर असं स्प्रे करायचं आहे. आता माझ्याकडे स्प्रे बॉटल नाही आहे, होती ती पण बिघडली, तर त्यामुळं मी काय करते, असं स्कॉच ब्राईट आहे माझ्याकडे सॉफ्ट असं, तर त्याच्यामध्ये भरपूर त्या स्पंजमध्ये ना लिक्विड बसतं, तर त्यानेच मी ह्या सगळ्या टाईल्स घासून घेते. तर स्प्रेज बॉटल जर असेल ना तर सोपं जातं, पटपट स्प्रे करून घासता येतं आपल्याला. किंवा स्प्रे करून जरी टाईल्सवर हे लिक्विड ठेवलं तर जे काही तेलकट मेनकट आणि चिकट डाग आहेत ना ते लगेचच म्हणजे टाईल्सचे निघतात आणि टाईल्स स्वच्छ होते. तर आता पावसाळा सध्या चालू आहे, तर आपल्याला हे सगळं जे टाईल्स आपण घासलेले आहेत साबणाने तर त्या पाणी वगैरे टाकून मग आणि स्वच्छ काही धुता येणार नाही आहे. तर काय करायचं अशा वेळेला, एका कापडाने ना घासून घ्यायची संपूर्ण टाईल, संपूर्ण खिडक्या आहे आणि एका बादलीमध्ये पाणी घ्यायचं. हवं तर ते दोन तीन वेळा बदला, पण असं हे जे काम करणं आहे ना, ही पद्धत ही पद्धत खूप सोपी आहे. तुम्ही एकदा वापरून पहा. कारण आहे ना, मी आधी काय करायचे, मगाने सगळी टाईल्स जे आहे वरची किंवा खिडकी हे सगळं पाणी ओतून धुवून काढायची, पण मग ते रा साठलेलं जे खिडकीमध्ये साठलेलं पाणी आहे तर ते काढण्यात भरपूर वेळ जायचा माझा. त्यामुळं मी आता अशा कापडाने पुसून घ्यायचं ठरवलेलं आहे. तर डागसुद्धा राहत नाहीत आणि स्वच्छ निघते खिडकी आणि हातसुद्धा माझा जातो. तर घासल्यानंतर बघा हे किती चकाचक झालेली आहे, पांढरी शुभ्र त्या लिक्विडने टाईल्स ही निघालेली आहे. तर आता ही सगळी जी बाजू आहे ना ती संपूर्ण पुसून घेते. तोवर आपले जे काही म्हणजे भांडे आहेत आणि पलीकडे जे रॅक होतं स्टीलचं ते सुद्धा घासून बाहेर वाळत ठेवलेलं आहे. तर ते आता वाऱ्याने वाळेलच. ऊन नाही आहे, उन्हाने उन्हामध्ये जर भांडी स्वच्छ वाळवले ना तर तुमच्या म्हणजे भांड्यांना जो काही वास जरी असेल ना नॉनव्हेजचा वगैरे राह लागलेला तर तो सुद्धा जातो. पण सध्या आता ऊन नाही आहे आणि पाऊस नाही आहे, हीच मेहरबानी. पाऊस जर असताना तर मग अशी कामं अजिबात करता येत नाहीत. श्रावण महिन्यामध्ये थोडंफार असं ऊन पडलं ना तर मोकळीक जरा मिळते या कामांसाठी. तर आता हे काम एकदा केलं ना की मग गौरी गणपतीमध्ये मला वरच्यावर फक्त हात फिरवला किचनमध्ये किंवा वरच्यावर स साफसफाई केली तरीही चालेल. आणि गौरी गणपतीमध्ये ना फराळ किंवा गौरीसमोर मांडण्यासाठी पदार्थ क पदार्थ पण भरपूर करायचे असतात आणि इतर म्हणजे डेकोरेशनची कामं पण भरपूर अंगावर असतात. तर त्यामुळं ना किचनकडे दुर्लक्ष होतं आणि किचनची कामं म्हणजे स्वच्छता वगैरे करता येत नाही. त्यामुळं आता ही कामं ना नागपंचमीच्या आधी आटपून घेतलेली आहेत. आता हे बघा, हे रॅक स्वच्छ असं घासून पुसून वाऱ्याला वाळवून घेतलेलं आहे. आणि आता हे संध्या आताची वेळ जी आहे तर संध्याकाळचे मला वाटतं साडेचार साडेचारच्या दरम्यानचं हे टायमिंग असावं. तर भांडी सगळी वाळली होती आणि हे किचनमध्ये व्यवस्थित असं लावलेलं आहे. आता ह्या स्टीलच्या रॅकवर ना नेहमी मी काय करते, न्यूजपेपर टाकते. आता तुमच्याकडे जर पुठ्ठा वगैरे असेल एखाद्या काय घेतलं असेल बॉक्स पुठ्ठा, तर तो बॉक्सचा पुठ्ठा तुम्ही त्या तुमच्या कडप्प्यांवर हे टाकला तर ते छान दिसेल. पण आता मी न्यूजपेपरच वापरते, कारण अशा गोष्टींसाठी मग धूळ पण बसत नाही त्या रॅकवर आणि घासायला परतच्या वेळेला जर घासायचं म्हटलं तर सोपं जातं, म्हणून मी हे न्यूजपेपरच रॅकवर टाकते. आता हे जाळ्या जाळ्या ज्या आहेत गॅसच्या त्यासुद्धा स्वच्छ घासून घेतलेल्या आहेत. शक्यतो त्या आहे ना आठवड्यातनं दोनदाच घासायच्या, नाही तर मग जास्त तांबरतात. नळ पण आपण वरच्यावर स्वच्छ करत असतो, नळसुद्धा घासून घेतलेले आहे. आणि इकडं आमच्या माझ्याकडं दोन रॅक आहेत. माझ्या किचनमध्ये ना कडाप्पे नाही आहेत, ते कडाप्पे बसवायचे आहेत मला. किचन किचनचं रिनोव्हेशन केल्यानंतर बघू बसवता आले तर बसवणारच आहे. तुम्हाला भरपूर वेळा मला दोन तीन वेळा कमेंट आली होती एका सबस्क्रायबरची की ताई होम टूर करवा, किचन पण दाखवा सगळंच. पण काही काही ज्या गोष्टी अशा आहेत ना घरामध्ये, म्हणजे कलरचं काम म्हणा किंवा रिनोव्हेशनचं काम भरपूर करायचं आहे, फर्निचर, आणि आता दाखवण्यासारखं घरामध्ये काहीही नाही आहे. फक्त आजूबाजूचं जे वातावरण आणि हिरवगार जे आहे हिरवळ, तर तीच प्रसन्नता खरं तर बघण्यासारखी आहे. तर इथं आता आमच्या दोघांचं बडबड चालू झालेली आहे कामं करता करता. त्यांचं काम काही मला पटत नाही आणि मा माझं असं असतं की संध्याकाळची वेळ होणार आहे, अंधार पडणार आहे, दिवाबत्तीच्या आधी हे सगळं उरकायला पाहिजे. असं घ दिवाबत्तीच्या वेळेला घर नेहमी स्वच्छ असावं असं मला वाटतं. कुठलंही काम नसावं, कुठल्याही कामाचं टेन्शन नसावं दिवाबत्तीच्या वेळेला. म्हणून मग कितीही म्हणजे नाही का कामाचा लोड असला तरी ते काम सातच्या आत आटोपलं पाहिजे. म्हणून मग आमची माझी दोघां म्हणजे माझी बडबड चालू झाली होती की थोडीशी मदत करू लागा. मग त्यांनी ते रॅक वगैरे सगळं माझं म्हणजे लोखंडाचं होतं ते झाडून घेतलं आणि त्यावर पेपर वगैरे टाकलेले आहेत. आता इकडे जिथे जिथे तेलकट डाग राह राहिले होते म्हणजे किचन कट्ट्यावर वर, तर खिडकीच्या आजूबाजूची जी टाईल्स आहे तर ती स्वच्छ धुतल्यानंतर जे काही पाणी ओघळून कट्ट्यावर आलं होतं तर त्यामुळं कट्टा पण सगळा तेलकट चिकट झाला होता. तर काय करायचं अशा वेळेला, विम लिक्विडचा तिथं काहीही उपयोग होत नाही, कारण विम लिक्विडनी चिकट एवढं म्हणावं असं निघत नाही. तर मग थोडासा निरमा पावडर मी त्यामध्ये मिक्स केलं होतं आणि गरम पाण्याने आधी स्वच्छ कट्टा धुवून घेतला होता. बऱ्यापैकी तेलकट त्याच्यावरचं कमी झालं की मग आपल्याला पुन्हा किचन कट्ट्यावर निरमा पावडर साबण टाकून कानाकोपऱ्यातनं तारेच्या घासणीने स्वच्छ कट्टा एकदा घासून काढलं ना की किचन कट्टा एकदम चकाचक निघतो आणि वेगवेगळी शाईन येते. तर इथं आता आमची मस्ती चालू झालेली आहे. तर भांडणं चालू झाली होती की तुम्ही एवढं काम केलं, मी तेवढं काम केलं. तर दादांचं म्हणणं होतं की मी काहीच काम केलं नाही, त्यामुळं जरा आमची भांडणं इथं चालू झाली होती. तर असो आता इकडे आता तुमच्याबरोबर झटपट रेसिपी शेअर करते. तर आज काय करते, काजू करी. खूप काम करून दमल्यानंतर काय करावं असा प्रश्न पडतो ना. तर मी आता श्रावण महिन्यामध्ये काय करते, नॉनव्हेज खूप कमी असतं तर दोन तीन पॅकेट जे सुहानाचे आहेत वेगवेगळ्या व्हरायटी म्हणजे काजू करी, मिक्स व्हेज कोल्हापुरी किंवा पनीर टिक्का, पनीर पुलाव असे पॅकेट्स रेडी टू इटचे भरून ठेवते. तर काजू करीचं मी पॅकेट आणलं होतं, तर तुम्हाला रेसिपी पण झटपट सांगते. बघा, पॅन ठेवला होता गॅसवर आणि त्यावर दोन चमचे तेल घालून घेतलेलं आहे. एक टोमॅटोची प्युरी करून घेतली होती आणि ती प्युरी तेलामध्ये छान भाजून घेतली. त्यानंतर ना रेडी टू इटचं जे काजू करीचं पॅकेट आहे सुहानाचं ते ओपन केलं, त्यातला मसाला जो आहे तो एक कप दुधामध्ये मिक्स केला आणि तो टोमॅटोची प्युरीमध्ये आधी मसाला भाजून घेतला. त्यानंतर तो मसाला भाजल्यानंतर थोडंसं पाणी त्यामध्ये ॲड करायचं आहे आणि हे काजू जे आहेत ते वीस मिनटं मी थोडंसं कोमट पाण्यामध्ये भिजवून ठेवले होते. तर पाणी ॲड केल्यानंतर छान ह्या मसाला परतून झाल्यानंतर आपल्याला त्यामध्ये काजू घालायचे आणि काजू एक पाच ते सात मिनटं शिजवून घ्या, लगेचच भाजी तयार होती आणि गरम गरम अशी चपाती लाटून घ्या.
खूप जर स्वयंपाकाचा कंटाळा आला असेल ना तर ताईंनो एक नंबर ही रेसिपी आहे, कधीतरी खायला काही हरकत नाही. आणि तुम्ही जर हॉटेलमधून जर मागवणार असाल कंटाळा आल्यानंतर तर सहज तुमचे दोन चारशे रुपये कुठं गेले नाहीत तर चाळीस पंचेचाळीस रुपयेमध्ये हे पॅकेट बसतं. आणि काजू तर आपल्या घरामध्ये असतातच, नसले तरी पण एवढे काय लागत नाहीत, वीस पंचवीस रुपयाचे काजू फक्त काजू करीसाठी लागतात. आणि छान अशी कोथिंबीर घालायची, झाकण ठेवायचं आणि एक पाच ते सात मिनटं ही करी आटवून घ्यायची. मस्त घट्ट छान दाटसर, वरून मीठसुद्धा घालावं लागत नाही, तिखटसुद्धा घालावं लागत नाही, इतकी मस्त अशी करी होते. तिखट जर तुम्हाला घालायचं असेल तर तुम्ही थोडंसं घालू शकता. तर मग गरम गरम बघा अशा चपात्या मी लाटून घेतलेल्या आहेत आणि खूप सारं काम झाल्यानंतर खरंच कुठलंच काम करावं असं वाटत नाही. तर आता मस्तपैकी काजू करी चपाती खाणार पोटभर आणि मस्तपैकी झोपणार आहे. तर आजच्या ब्लॉगचा शेवट इथंच करते. परत आपण पुन्हा भेटूया नवीन एका ब्लॉगमध्ये. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या, मस्त राहा. व्हिडिओ जर आवडला असेल नक्की लाईक करा आणि पहिल्यांदा पाहत असाल तर नक्की चॅनलला आपल्या सबस्क्राईब करा. Bye bye.